विद्यार्थी मित्रांनो, आज सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन. तर हा जागतिक आरोग्य दिन डब्ल्यू एच ओची जेव्हापासून स्थापना स्थापना झालेली आहे, डब्ल्यू एच म्हणजे डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संघटना. तर जागतिक आरोग्य संघटना स्थापना स्थापनेचा हा दिवस आहे. तेव्हापासून हा जागतिक आरोग्य दिन एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून साजरा केला जातो. तर याचा उद्देश असा आहे की आपण सर्वांनी आरोग्याप्रती जा-, जागरूक राहावं. तर आपलं स्वतःचंच आरोग्य नाही तर शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, सामाजिक आरोग्य सुदृढ राहिलं पाहिजेत. या अनुषंगानं हा दिवस साजरा केला जातो. तर मुलांना बघा, आपलं आरोग्य किती महत्त्वाचं आहे. आपलं आरोग्य जर नीट असलं, व्यवस्थित असलं तर आपण आपले दैनंदिन कामं चांगल्या तऱ्हेनं करू. बघा, तर त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी आपली दिनचर्या ही चांगली असली पाहिजे. दिनचर्या म्हणजे आपण सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी, अ, झोपेपर्यंत आपली जी काही क्रिया असते ती व्यवस्थित असली पाहिजे. त्यातनी नित्यक्रम हा असला पाहिजे. म्हणजे आपण योग्य टाइमला उठायचं, योग्य वेळेला झोपायचं, चांगला संतुलित आहार घ्यायचा. हे जर व्यवस्थित आपण केलं तर आपलं आरोग्य चांगलं राहील. आपलं शारीरिक आरोग्य चांगलं असलं तर मानसिक आरोग्य पण चांगलं राहील. आता मानसिक आरोग्यासाठी वेगळे वेगळे कारण असू शकतात. कधी कधी काय होते की आपण शरीरानं धडधाकट राहतो, परंतु आपल्या डोक्याला कधी कधी मानसिक ताण राहतो, टेन्शन राहते. तर टेन्शन असलं की आपलं शरीर पूर्ण सं-, शरीराचं संतुलन बिघडून जाते. म्हणून इकडे बघा, आपण कधीही ताण घ्यायचा नसतो. आपल्याला काम करायचं आहे तर आपण वेळेवरच्या वेळेवर जर काम केलं, प्रत्येक काम जर वेळेवर केलं तर आपल्याला त्या कामाचा ताण येत नसतो. बघा, तुम्हाला जर एखादा स्वाध्याय सोडवायचा असेल आणि ते स्वाध्याय जर तुम्ही ज्याच्या त्या दिवशी सोडवला नाही, ज्याच्या त्या दिवशी होमवर्क केलं नाही, आपलं काम वेळच्या वेळी केलं नाही, तर त्या कामाचा आपल्याला ताण येतो. म्हणून आपण कोणतंही काम वेळच्या वेळी करायचं आणि कोणतंही काम करताना ताण घेऊन करायचं नाही. आपलं एक कर्तव्य म्हणून करायचं, हसत खेळत काम करायचं, तर त्या कामातनी आपल्याला आनंद मिळतो. आणि आनंद जर असला, आपण करत असलेल्या कामात जर आपल्याला आनंद असला ना, तर आपलं शरीराची, शरीराचं आरोग्य सुद्धा आपलं चांगलं राहते. आणि तेच जर आपल्या डोक्यावर टेन्शन असलं तर आपलं काम व्यवस्थित होत नाही, आपल्या हातून वि-, अं, विविध प्रकारच्या चुका होतात. म्हणून आपण आपला दिनक्रम चांगला ठेवला पाहिजे, आपलं जेवण खावण खान पीन हे संतुलित आहार ठेवला पाहिजे. कधीही काहीही खायचं, खाण्याच्या पण ह्या वेळा, वेळा निश्चित असल्या पाहिजेत.
म्हणजे आपण सकाळी जेवायचं किती टाइमला, नाश्ता किती टाइमला करायचा, दुपारचं जेवण कधी घ्यायचं, संध्याकाळचं जेवण किती वेळा किती वाजता घ्यायचं, हे आपले टाइम ठरलेले असले पाहिजे. आपण कधीही भूक लागली आणि कधीही जेवलो हा आणि दिवस दिवसभर जर उपाशी राहिलो तर आपल्या शरीराचं हे संतुलन बिघडते आणि आपलं मानसिक शारीरिक आरोग्य खराब होते. त्याच्यासाठी आपण आपल्या दिनचर्येमध्ये नियमितता ठेवली पाहिजे. आणि संतुलित आहार म्हणजे काय, तर संतुलित आहार म्हणजे आता पहा, आपण बाहेर जातो, दुकानावर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पॉकेट असतात, चिप्स असतात, वेफर्स असतात, तर ते आपण खातो आणि ते थोडंसं खाल्लं की आपली भूक मोड होते आणि आपली जेवणाची इच्छा होत नाही. तर आपण जेवायच्या वेळेस जेवणच केलं पाहिजे. नाश्त्याच्या वेळेस थोडासा नाश्ता करायचा असतो, परंतु नाश्त्यामध्ये पण चांगले कडधान्य असले पाहिजेत, मोड आलेले धान्य, उसळ, मटकी, त्यानंतर चना, असे विविध प्रकारचे जर धान्य असले तर आपला नाश्ता हा चांगला होतो. जेवणामध्ये पण काय करायचं असते, टाइमशीर जेवायचं. आपला समजा दहाचा टाइम असला तर रोज दहा दहा साडे दहा अकराच्या दरम्यान आपण जेवण करायचं. दुपारचं जेवण घेत असाल तर तेही बी दोन अडीचच्या दरम्यान जेवण असलं पाहिजे. संध्याकाळचं जेवण पण, रात्रीचं जेवण पण जास्त उशिरा जेवू नये. रात्रीचं उशिरा जर जेवलं तर त्याचं पचन व्यवस्थित होत नसते, म्हणून रात्री पण आपण आठ नऊच्या दरम्यान आपण जेवण केलं पाहिजे. अशा जेवणाच्या वेळा फिक्स असल्या, आपला आहार जर संतुलित असला, योग्य असला, आहारामध्ये भाजीपाला, कडधान्य हे जर व्यवस्थित प्रमाणात असलं तर आपलं आरोग्य आरोग्य बिघडत नाही, आरोग्य चांगलं राहते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानसिक ताण, टेन्शन हे कधी घ्यायचं नाही. सरनं किती सांगितलं की हे उद्या एवढा अभ्यास झालाच पाहिजे, आपलं कर्तव्य आपण करायचं, इमानदारीनं अभ्यास करायचा, जेवढा झाला तेवढा झाला, परंतु चाट नाही मारायची की मी सर मला असं असं काम होतं त्याच्यामुळे केला नाही. तुमचं काम तुम्ही वेळेवर करा, आपल्याला मानसिक ताण कधीच येणार नाही. ताण कधी येतो, आपण काम व्यवस्थित करत नाही म्हणून आपल्याला ताण येतो, समजलं? तर त्यासाठी आपण काय करायचं असते, आपलं वेळचं काम वेळेवर करा, त्याच्यानं आपलं काय होईल, मानसिक आरोग्य चांगलं राहील. आणि आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य जर चांगलं असलं तर काय होईल माहिती आहे का, आपलं जे सामाजिक आरोग्य आहे हे सुद्धा चांगलं राहील. पहा, सामाजिक आरोग्य म्हणजे काय, आपल्या समाजामधले जर लोक जर नेहमी नेहमी बीमार पडायला लागले तर आपल्या समाजाचं कल्याण होईल का? नाही. सारी दवाखान्याची भरती होऊन जाईल, लोकांचा टाइम वेस्ट होईल, त्याच्यामुळे आपलं समाजाचं कल्याण होणार नाही. म्हणून आपलं आरोग्य हे चांगलं असलं पाहिजे. आणि चांगल्या आरोग्याची लोक जर आपल्या समाजात असली तर आपली भरभराट होईल, उद्योगधंद्याची भरा भरभराट होईल. समजा आपल्या घरी जर बीमार बीमारच लोक असले तर आपल्या घरचे लोक चांगला धंदा पाणी करू शकतील का? तो धंदा कोणताही असो, शेतीचा असो किंवा इतर कोणताही असो, आपल्या घरातले लोक जर तंदुरुस्त असले तर आपण चांगला व्यवसाय करू आणि चांगला व्यवसाय केला तर आपल्या घराची, समाजाची भरभराट होईल. म्हणून आपण आपली दिनचर्या चांगली ठेवा, आणि आपलं खानपिन चांगलं ठेवा, सर्व काही गोष्टी वेळेवर करा आणि त्यामुळे आपलं शारीरिक, मानसिक आणि सामाजिक आरोग्य चांगले होईल आणि आपल्या घराची, समाजी समाजाची आणि देशाची भरभराट होईल. आणि सर्वांना जागतिक आरोग्य दिनाच्या माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा.